चालू कर बघा, चालू चालू झाले का बघ.
झाले की सेकंद $1 हे ते 2 लाख दाखव व्यवस्थित.
नमस्कार, व्हिडिओ करतोय.
हा.
आपलं नाव कळू शकेल?
रमेश उंडे.
रमेश उल्ले. आपण इचलकरंजीमध्ये सातपुते पान शॉपमध्ये आलेला आहात आणि आपल्याला आम्ही पान जे दिलं खायला, त्या पानाबद्दल आपल्याला काय वाटते टेस्ट?
पहिल्यांदाच मी पान खाल्लं, या पानाबद्दल काहीच माहीत नाही, पण खाऊन खूप चांगलं वाटलं आणि टेस्टही खूप चांगली.
आणि त्यानंतर मी पण पहिलं फायर पान दिलेलं आहे आणि रिक्वायरमेंट अशी होती की मी दिल्ली, मुंबई, पुणे ह्या कंट्रीच्या भरपूर पानामध्ये जे व्हरायटी आहेत त्या व्हरायटी भरपूर शिकल्या आणि त्यामध्ये पहिले पानाचं फायर पानचे कस्टमर तुम्ही ठरला, त्याच्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हां, thank you. तुम्हाला पहिलंच फायर पान दिलं.
होय, पहिलंच फायर पान आणि या कंट्रीमधले नाही आहे, ते तुमच्या कंट्रीला मिळालं, ह्या कंट्रीमधल्याला नाही लोकांना मिळालं.
हो.
म्हणजे जे फायर पान होतं ते एक्सपोर्ट पान जे
अच्छा. हां, मी लकी
इकडे ये.
जे करायचं होतं ते लकी लकी कस्टमर तुम्ही ठरला पाहिजे.
ठरलो. मी लकी ठरलो.
इकडे ये.
Thank you.
यासाठी मी तुमच्याकडे एक पैसे वगैरे न घेता बाबा एक वस्तू घेतोय, तुम्ही आम्हाला काय देताय?
5000 नोट.
5000 रुपये देताय. पहिलं फायर पान हे 5000 रुपयाला मी ह्यांना विकतोय.
नोट बघ, ये नोट. ए नोट बघ, हे 2 लाखाची नोट.
ओके, धन्यवाद.
काय?
असंच भेटेल.